मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहतो पंकज काका साईला भेटायला येतात. तू रमाला कसं काय ओळखतो हे जेव्हा विचारल्यानंतर साई सर्व काही पंकज काकाला सांगू लागतात. साईला मात्र सगळा प्रकार समजलेला असतो की रमा आणि माही या दोन वेगवेगळ्या म्हणजेच एकसारख्या दिसणाऱ्या दोन वेगवेगळ्या व्यक्ती आहेत. त्यावर पंकज म्हणू लागतो की मला शंका आहे की त्या दिवशी मी जेव्हा गादीची डिलिव्हरी द्यायला ज्या घरात गेलेलो होतो तिथे रमाला कोंडून ठेवलेला आहे, मी तिचा आवाज ऐकलेला आहे. तर साई म्हणतो की या सर्वामागे माहीचाच हात असणार आहे. दुसरीकडे माहीच्या घरी रमा देवपूजा करत असते तेव्हा देविका हसतेने म्हणते, आपण नक्की या दोघींना किडनॅप केलंय ना, देवपूजा वगैरे काय सुरू आहे? तर रमा तेथे औषणाचं ताट घेऊन येते आणि देविका आणि नीलला म्हणू लागते, उद्याचा दिवस तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण उद्या तुमच्या नावावर सर्व प्रॉपर्टी होणार आहे, तुम्ही देवाचे आभार माना. तेवढ्यात माही तेथे येते आणि म्हणते, याची काही एक गरज नाहीये. खरं तर रमावरती तुम्ही जेवढा अन्याय केलेला आहे त्या सगळ्या गोष्टींचा बदला मी एक एक करत घेणार आहे. अजून एक दिवस माझ्या हातात आहे, उद्या तुमच्या नावावर प्रॉपर्टी होणार आहे, मी उद्या सही करणार आहे, तेव्हा आजचा एक दिवस माझ्या हातात आहे. जर मी सांगेल तसं तुम्ही वागला नाही तर मी उद्या सही करणार नाही. त्यावरती नील म्हणतोय, तुला कळतंय का, तू जसं सांगशील तसं आम्ही अजिबातच वागणार नाही, नाहीतर आम्ही रमाला संपवून टाकू. माही हसत्याने म्हणते, तुला फक्त एकच गोष्ट दिसतेय का, पैसा. तू जर रमाला काही केलंस तर तुला जेल होऊ शकते आणि मग तर मी पेपरवर सह्या करणारच नाही. माही सर्व काही आठवून देऊ लागते की देविकाने ज्या पद्धतीने रमाला मारझोड केलेली असते त्याच पद्धतीची मारझोड आता माही देविकाला करणार असते. ती तिला हात पुढे करायला सांगते आणि सरळ पट्ट्यांचे सपासप वार करायला सुरुवात करते. इकडे अक्षय घराच्या बाहेर उभा असतो, फोनवर बोलत असतो. साई आणि पंकज काका दोघे जण अक्षयला भेटायला आलेले असतात. माही आणि रमाचे सत्य ते सांगणार असतात. फोनवर बोलत असतानाच अक्षय साई आणि पंकज काका दोघांना एकत्र पाहतो. त्याला शंका येऊ लागते, हे दोघं एकत्र कसे? तो तसा प्रश्नही करतो. त्यावरती पंकज काका सांगतात की आम्हाला तुम्हाला एक सिक्रेट सांगायचं आहे. आतूनच सीमा हे सर्व ऐकते आणि तिला वाटू लागतो की आता माहीचे सत्य अक्षय समोर येईल, म्हणून ती धावतच बाहेर येते. इकडे नीलला माहीचा खूप राग आलेला असतो, कारण माही तिच्या तालावर दोघांनाही नाचवत असते. नील म्हणतो, तू सांगतेस तसं आम्ही काही एक करणार नाही, आम्ही रमाला संपवून टाकू. त्यावर माही म्हणते, तुम्ही तसं केलं तर तुला जेल होईल, कारण रमाच्या जर तू काही बरं वाईट केलं तर त्या विरोधातच मी साक्ष देईल आणि प्रॉपर्टी तर मग तुम्ही विसरूनच जायचं. सीमा संधी साधते, ती धावतच बाहेर येते. अक्षयला म्हणते, अरे उन्हातानाचं तुम्ही बाहेर का उभे आहात?
ते चालत आले असणार आहे, दमले असणार आहे, तू त्यांना आतमध्ये घेऊन ये. पंकज भाऊजी आतमध्ये या, मी तुमच्यासाठी सरबत बनविते असे सीमा म्हणत विषय टाळते आणि दोघे जण जे काही बोलणार असते ते त्यांना ती बोलूही देत नाही. तर इकडे आता माहीने चक्क नीलला कोंबडा बनवलेलं असतं. तू तर नेहमी म्हणत असतो की मी लंबे रेसचा धो घोडा आहे, पण आज घोडा नाही, मी तुला चक्क आज कोंबडाच बनवणार आहे. नील याला विरोध करतो पण देविका इशाऱ्याने त्याला सांगते आजचा एकच दिवस आहे, उद्या तर आपल्या नावावर प्रॉपर्टी होणार आहे, ती सांगते तसं कर. आता मात्र नीलचा राग अनावर होतो आणि आणि तो माहीला ऐकवायला सुरुवात करतो. पुरे झालं माही, मी तुझं काही एक ऐकून घेणार नाहीये. खरं तर तू माही मुकादमांच्या घरी राहून एवढी चॅप्टर झालेली आहे, नाहीतर तू अशी नव्हतीस. त्यावरती माही म्हणते की हो, मी त्यांच्या घरी जाऊनच मला सगळं समजलेलं आहे. मी सांगते तू जर तसा वागला नाही तर मी पेपरवर सह्या करणार नाही असे म्हणत ती देविका आणि नील दोघांनाही त्रास द्यायला सुरुवात करत असते. नील म्हणतो तू हे सगळं त्या अक्षयसाठी करत आहेस ना. आता मात्र माहीला खूप राग येतो आणि ती नीलवर ओरडते, तू अक्षयचं नावही तुझ्या तोंडून घ्यायचं नाही. इकडे सीमा साई आणि पंकज काका या दोघांसाठी सरबत घेऊन येते. दोघं जण सरबत घेतात. आता मात्र अक्षय विषय काढतो की तुम्हाला माझ्याशी नेमकं काय बोलायचं होतं. त्यावरती पंकज काका म्हणू लागतात, खरं तर आम्हाला रमाविषयी बोलायचं आहे. अक्षय म्हणतो, अहो रमा तर तुमच्याच घरी आहे, मग तुम्ही इथे तिला तिकडे ठेवून का आलाय, मी तर इकडे वाट बघतोय. त्यावर पंकज माही आणि रमा यांच्याविषयी काही बोलणार, साई त्यांना थांबविते, म्हणतो मीच सांगतो. पण सीमा त्या दोघांनाही काही बोलू देत नाही, विषयांतर करते. दोघे जण गप्प बसतात. आता रात्री रमा आणि माही दोघी जण खोलीमध्ये असताना माहीने रमासाठी काही कपडे आणलेले असतात. ती तिला सांगू लागते, हे तुझ्यासाठी मी काही कपडे आणलेले आहे, ही एक साडी आहे आणि काही ज्वेलरी आहे, उद्या तू छानपैकी तयार होऊन अक्षयला भेटायला जायचं आहे. तेव्हा रमा हसते आणि माहीला प्रश्न करते की तू हे सगळं का बरं करत आहे. आता इकडे नीलची खूप चिडचिड होत असते. तो देविकाला म्हणतो, मला हे सहनच होत नाहीये, ती माही खूपच चॅप्टर झालेली आहे, ती आपल्याशी असं वागूच कशी शकते. त्यावर ती देविका म्हणते, तुझं डोकं ठिकाणावर तर आहे ना, आजचा एकच दिवस तर आपल्याला तिला टॉलरेट करायचं आहे, उद्या एकदा का पेपरवर सह्या झाल्या आणि रमा तिच्या घरी गेली की मग बघ आपण माहीचं काय करतोय ते, मी माहीला संपवूनच टाकणार आहे. त्यावर नील म्हणतो, तू असं काही एक करणार नाही, त्या माहीला मीच संपवणार आहे, हा माझा शब्द आहे. हे ऐकून देविका गालातच हसते आणि नीलला ऑल the best असे म्हणू लागते. नील म्हणतो की त्या माहीला अक्कलच नाहीये, एवढी सुवर्ण संधी तिच्या हातात आहे, तिचं अक्षयवर प्रेम आहे, ती सगळं काही मिळवू शकते, परंतु ती मूर्खासारखं वागत आहे, ती त्यांच्यासाठी रमाला तिकडे पाठवून देत आहे. त्यावर ती देविका म्हणते, जाऊ दे ना, आपल्याला काय करायचंय, आपण फक्त प्रॉपर्टीकडे लक्ष देऊया. त्यावर नील म्हणतो, ते तर आहेच. तर इकडे साई आणि पंकज काका दोघे जण घरातून बाहेर पडतात.
ते एकमेकांशी डिस्कस करू लागतात की मला समजतच नाहीये की खरंच माहीच्याच घरी रमाला बांधून ठेवलं असेल तर ती माही त्या रमाबरोबर कशी वागत असेल. साई म्हणतो, तुम्हाला काय म्हणायचं आहे, माही रमाला त्रास देत असेल का? आपण परत एकदा त्यांच्या घरी जाऊन बघून यायचं का, रमा तिथे आहे का, असे पंकज काका शंका व्यक्त करतात. त्यावर साई म्हणतो की हो, आपण तसंच करूया, आपण त्या माहीच्या घरी जाऊया, दोघीजणी तिथे आहेत की नाही याची पहिली शहानिशा करूया. तर इकडे सीमा घरी येते आणि घरातील सगळ्यांना बोलावून सांगू लागते, मला असं का वाटतं की पंकज भाऊजी आणि त्यांच्यासोबत आलेला तो मुलगा साई तो होता छान, पण मला वाटतंय की त्यांना माही आणि रमा यांच्याविषयी अक्षयला काहीतरी सांगायचं होतं. घरातील आता सगळ्यांना शंका येते. आनंद म्हणतो की तो साई काही अक्षयचा मित्र नाहीये, तो फक्त आपल्या कंपनीला फुल डिलिव्हरी करत असतो. त्यावरती सगळेजणच आता विचारात पडतात. पण सीमा म्हणते की नाही, नक्कीच त्या दोघांना वेगळं काहीतरी सांगायचं होतं, मी विषयांतर केलं म्हणून अक्षयला काही समजलं नाही. इकडे माही वाईन पीत असते तर रमा आता तिला विचारू लागते की तू सांग ना, माझ्यासाठी हे सगळं का करत आहे. त्यावरती माही सांगू लागते, हे बघ रमा, खरं तर माझी लाईफस्टाईलच वेगळी आहे, मला असंच जगायला आवडतं. मी जेव्हा तुझ्या घरी गेली तेव्हा माझ्याकडे राहण्याची जागा नव्हती. क्यूट क्यूट आंटीने मला ऑफर दिली तेव्हा माझीच गरज होती म्हणून मी ती ऑफर स्वीकारली. पण जसजशी मी घरात राहायला लागली तेव्हा घरातील माणसं मला कळली, मला त्यांच्याप्रती तुझ्याविषयी असणारं प्रेम कळलं आणि ते सगळं प्रेम मला मिळायला लागलं. मी खूप आनंदी होती आणि आज मी जे काही करत आहे फक्त त्या कुटुंबासाठी करत आहे, असे माही रमाला सांगत असते. रमा आता माहीला प्रश्न करते की सांग ना, तुला माझं घर, माझी घरातील माणसं कशी वाटली? त्यावरती माही सांगते की हो, मला सर्व माणसं चांगली वाटली. रमा पुढील प्रश्न करते, तुला माझे मिस्टर अक्षय कसे वाटले? माही शांतच असते. आता येणाऱ्या उद्याच्या भागाच्या प्रोमोत आपल्याला असं दिसतं की घरच्यांनी सगळ्यांनी मिळून अक्षयला एक सरप्राईज तयार करून ठेवलेलं असतं, ते रमानेच दिलेलं आहे असं सांगितलेलं असतं. दुसरीकडे अक्षय त्या सरप्राईज पाहण्याकरता बाहेर निघतो आणि त्याचे चांगलं फोटोशूटही करतो. सीमा अक्षयला रमाने तुझ्यासाठी सरप्राईज प्लॅन केलेला आहे, तिकडे रमाला भेट आणि एन्जॉय करा असे म्हणत त्याला पाठवून देऊ लागतं. आता अक्षय त्या ठिकाणी पोहोचतो ज्या ठिकाणी रमाने सरप्राईज प्लॅन केलेलं असतं. खूप छान असं डेकोरेशन असतं, तर रमा ही सुंदर पद्धतीने तयार होऊन तेथे आलेली असते. तिने साडी परिधान केलेली असते, परंतु ती अक्षयपर्यंत पोहोचण्या अगोदरच एक टेम्पो तिच्या दिशेने येत असतो. आता हा टेम्पो मुळे तिचा पुन्हा एकदा अपघात होईल आणि ही खरं रमाच आहे की माही? या सर्वामागे माही खरोखरच रमाची मदत करत आहे की अक्षयचं प्रेम मिळवण्यासाठी ती एक मास्टर प्लॅन आखत आहे? या अपघातामागे आता माहीचा हात असेल का? पाहणे रंजक ठरेल. मालिकांच्या अपडेट करता Swan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.